पांढरे केस काळे करण्यासाठी त्याचप्रमाणे ज्या लोकांचे भरपूर केस गळतात आणि डॅन्ड्रफ असतो अशांसाठीच खास मी आज हेअर डाय बनवते. नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी हेअर डाय बनवते आणि ते पण ऋषी आवळ्यापासून आज आपण हेअर डाय बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये आहे. आणि जो आपण आज पॅक बनवणार आहे त्याचा रिझल्ट खूप छान आहे. नेहमी आपण घरगुती उपाय केसांसाठी केलेले चांगले, तो त्याचा फायदा आपल्यासाठीच होतो. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आवळ्यापासून आज आपण हेअर डाय बनवणार आहोत. आवळा म्हटलं तर मी ऋषी आवळे घेतलेले आहेत. आता जेवढा तुम्हाला हेअर डाय बनवायचा असेल तेवढा तुम्ही आवळ्याचा इथे वापर करू शकता. आता मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही हे आवळे मिळतात. हे आवळ्यांचं तुम्हाला भरपूर जणांना माहिती असेल की आवळ्याचा उपयोग कसा होतो. तर आवळ्यांचा केसांसाठी सगळ्यात गुणकारी असा हा उपयोग आहे. म्हणजे ज्या लोकांचे पांढरे केस असतील त्यांच्यासाठी खास आवळ्याचा उपयोग करा. म्हणजे आवळ्यांचा हेअर डाय किंवा तुम्ही आवळा आवळा सरबत घेऊ शकता. त्या आवळ्यामध्ये भरपूर असे व्हिटॅमिन सी आहे आणि गुणकारी असा हा औषधी असा आवळा आहे. ज्या लोकांचे पांढरे केस असतील त्यांना काळे केस करण्यासाठी ह्या आवळ्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे ज्या लोकांचे नवीन केस पांढरे म्हणजे सुरुवात होते पांढरे केस यायला तेव्हा हा आवळ्याचा अशा पद्धतीने उपयोग केला ना तुम्ही तर रिझल्ट खूप छान मिळतो. आणि नेहमी उप उपाय केला ना तर ह्याचा उपयोग जास्त चांगला मिळतो. तर हा आवळा आहे हा भरपूर गुणकारी असा हा औ औषधी अशी ही वनस्पती आहे. आणि हा आवळा आहे ना आवर्जून सर्वांनी खायला पाहिजे. ज्यावेळेस सीझनला हा आवळा येतो त्यावेळेस त्याची तुम्हाला सरबत पिऊ शकता, त्याचप्रमाणे नुसतासुद्धा आवळा खाऊ शकता. आणि ज्या लोकांचे अगदी केस रफ असतात त्यांना सॉफ्ट करायचे असतील, त्याचप्रमाणे केसांचा ग्रोथ वाढतो, ज्या केसांचा जा जाडपणा येतो, समस्या केसांच्या असतील त्यांच्या दूर होतात, त्यासाठीही आवळ्याचा मी आज हेअर पॅक बनवायला लागली आहे. तुम्ही करा. आता मी छोटे छोटे असे तुकडे करून घेते हे आवळ्याचे. तुम्ही बघू शकता असे लहान लहान तुकडे करायचे. सर्व आवळा आहे हा मी कट करून घेतला आहे आणि यातल्या बिया आहेत त्या मी सर्व फेकून देणार. आवळ्यापासून हेअर डाय बनवण्यासाठी मी एक लोखंडी तवा घेतला आहे. ह्याच्यामध्ये आपण हा जो आवळा कट केला तो सर्व घालून घेऊया. हा आवळा आहे हा भाजून घ्यायचा आहे. ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर मी खूप छान छान अशा व्हिडिओ दाखवलेले आहेत. मी हेअर डाय दाखवले आहेत, त्याचप्रमाणे केसांना मेहंदी कशी लावायची, ऑइल कसं बनवायचं आणि वेगवेगळ्या अशा व्हिडिओसुद्धा बनवलेल्या आहेत. अजून जर कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ येतो तो फक्त दहा दिवसातून एकदा येतो आणि तो सुद्धा खूप छान छान अशा टिप्ससहित आणि नॅचरल पद्धतीने मी व्हिडिओ बनवत असते. तर तुम्ही जरूर हे संपूर्ण व्हिडिओ बघत जा, कुठेही स्किप वगैरे करू नका, कारण तुम्हाला भरपूर अशी माहितीसुद्धा मिळेल. ज्या लोकांचा भरपूर डॅ डॅन्ड्रफ होतो, त्याचप्रमाणे भरपूर अशा केसांच्या समस्या आहेत, म्हणजे केस रफ असतात, सॉफ्ट होत नाही, त्याचप्रमाणे नेहमी असे केसाला केसाला फाटे फुटतात आणि प्रदूषणमुळे कसं होतं केस भरपूर गळतात. अशा वेळेस ना हा आवळ्याचा उपयोग ना जेवढा करेल तेवढा चांगला. आणि त्याचप्रमाणे आपण हे घरगुती उपाय करायचे, खूप नॅचरल म्हणजे नॅचरल उपाय करतील तेवढे केसांसाठी चांगले असतात. त्याचप्रमाणे तुम्ही ना कुठलेही आपण जेवढे घरगुती उपाय करतात तेवढे केसांसाठी खूप चांगले असतात, पण नेहमी तुम्ही ह्याचा उपाय केला ना तर नक्कीच रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल. तुम्ही एकदा करतील आणि तुम्हाला असं वाटेल की अरे लगेच रिझल्ट मिळाला नाही, तर असं होत नाही. तुम्हाला दोन तीन वेळा तरी हे ट्राय करून बघावं लागतं आणि रिझल्ट चांगला मिळतो. आणि त्याचप्रमाणे हे जर का तुम्ही कुठलेही घरगुती असे उपाय केले तर काही साईड इफेक्ट नाही आहेत, उलट तुमच्यासाठीच चांगले आहेत की आपण घरगुती उपाय करतो आणि केसांसाठी ह्याचा रिझल्ट चांगला मिळतो. कारण लोखंडी कढईमध्ये काय असतं तर भरपूर लोह असतं, त्यामुळे केसांना आपल्याला खूप लोहाची गरज असते, फायबरची, त्याचप्रमाणे व्हिटॅमिन सीची आणि भरपूर प्रोटीनची गरज असते. त्याच्यामुळे ना जेवढं आपण प्रोटीन्स ज्या ज्या गोष्टीमध्ये असेल ना असे पदार्थ खाल्ले पाहिजेत. तुम्ही कोशिंबीर खा, त्याचप्रमाणे पाणी भरपूर घ्या. अशा ना तुम्ही घरगुती अशा भरपूर असे पदार्थ खाल्ले ना त्याच्यापासून सुद्धा केसाचा ग्रोथ वाढतो. त्याचप्रमाणे आपली स्किनसुद्धा खूप छान राहते. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत ना ह्या आवर्जून करा. त्यामुळे सगळ्या गोष्टीमुळे ना तुमचे केस गळण्याचे थांबतील, त्याचप्रमाणे केसांचा ग्रोथसुद्धा वाढेल. हा ऋषी आवळा आहे ना मी सर्व भाजून घेतला आहे, इतका अगदी काळा पडेपर्यंत मी हा भाजून घेतलेला आहे. आता मी इथे ना लोखंडी तव्याचा वापर केला होता भाजताना. जर का तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर तुमच्याकडे जो पॅन असेल त्याच्यामध्ये हा भाजून घ्या तरीसुद्धा चालेल. आणि हा मस्त भाजलेला आहे. आता मी गॅस आहे हा बंद करते. लोखंडी कढई घेतलेली आहे आणि तव्यातला जेवढा आवळा होता तो मी सर्व ह्या कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. आता एक मोठा ग्लास मी पाणी घेतलेला आहे आणि हे पाणी सर्व आपण ह्या आवळ्यामध्ये घालून घेऊया. आता ही कढई आहे ही मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि ही गॅसवर आता पाणी हे उकळा ठेवूया. हे पाणी आहे हे उकळून घ्यायचं आहे कारण आपल्याला हेअर डाय बनवायचं आहे आणि हेअर डाय बनवण्यासाठी मी लोखंडी कढईचा तिथे वापर करणार आहे. आणि जर का तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल तर ह्यावेळेस तुम्हाला जेव्हा उकळायचं असेल पाणी त्यावेळेस तुम्ही एखाद्या साध्या साधं भांडं घेऊन सुद्धा एखादी कढई घ्या, त्याच्यामध्ये पाणी उकळून घ्या. पण ज्यावेळेस आपण हेअर डाय बनवणार त्याच्यासाठी लोखंडी कढईचाच आपल्याला वापर करायचा आहे. आता हे मीडियम गॅसवर आपण मस्त असं पाणी उकळून घ्यायचं. ह्या अगोदर सुद्धा मी आवळ्यापासून बरेच असे केसांसाठी उपाय सांगितलेले आहेत आणि खूप छान त्याचा रिझल्ट आहे. आवळा हा बऱ्याच जणांना माहिती आहे की केसांसाठी उपयुक्त असा आहे आणि भरपूर असे केसांचे समस्या सर्व दूर होतात. त्यामुळे मेहंदीसुद्धा मी बनवलेली आहे, आवळ्यापासून तेल बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे असे खूप छान छान असे मेहंदीचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि रिझल्ट म्हटलं तर सर्व चांगले आहेत. पण तुम्ही जर का ट्राय केलं नाही तर तुम्हाला माहितीसुद्धा मिळणार मिळणार नाही. त्याचप्रमाणे एकदा तुम्ही मेहंदी ट्राय केली तर तसं होत नाही, तुम्ही दोन तीन वेळा तरी तुम्ही ट्राय करा, त्याच्यानंतरच तुम्हाला रिझल्ट मिळेल. केस गळण्याचे थांबणार, सगळ्या गोष्टी ह्या गुणकारी असे आपण पदार्थ वापरतो त्याच्यापासून नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला मिळतो. पण त्याचा उपाय आहे ना हा वारंवार करायला पाहिजे, एकदा केला आणि सोडून जात असं होत नाही. मस्त असं उकळून घेतलेलं आहे बघू शकता आणि ह्या पाण्याचा कलर देखील खूप छान आहे, कलर पूर्ण चेंज झाला आहे, इतकं मी पाणी उकळून घेतलेलं आहे. आता बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी थोडं शिल्लक ठेवायचं आहे, एकदम पाणीसुद्धा आपल्याला आटून घ्यायचं नाही आहे, कारण ते हे काय आहे तर ते हा सग सर्व आवळा आहे ना हा सर्व आपल्याला पूर्ण हे पाणी आणि आवळा हा थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरला आपल्याला बारीक अशी ह्याची पेस्ट बनवायची आहे. आता मिक्सर म्हटलं तर तुम्ही स्वच्छ धुवून घ्या, घासून घ्या, त्याचप्रमाणे थोडंसं उन्हात सुकून घ्या किंवा तुमच्याकडे नवीन मिक्सर असेल जे भांडं आपण नेहमी वापरत नाही असं भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण मिक्सरमध्ये नेहमी वाटण वाटत असतो आणि त्याचं जर काही मिरची असेल तर मिरचीचं वाटण वाटलं असेल आणि त्याच्यात जर का तिखटपणा असेल तर तो केसांसाठी चांगला नाही. त्याच्यासाठी तुम्ही ते असं भांडं वापरू नका, स्वच्छ धुवून वगैरे घ्या आणि त्यानंतर हे मिक्सरमध्ये सर्व हा आवळा आहे हा वाटून घ्यायचा आहे. आता पूर्ण हे मी थंड करून घेते आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घेते. आवळा आहे तो मी पूर्ण थंड करून घेतला आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतला. बघू शकता मस्त असं बारीक याची मी पेस्ट केले आणि कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे, काळा कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण काही घातलेलं नाही आहे. आता मी जे जी लोखंडी कढई घेतली होती आवळ्याचं पाणी उकळण्यासाठी तीच ही कढई आहे. त्याच्यामध्ये हे सर्व आपण जे आवळा फिरवून घेतला होता मिक्सरला तो घालून घेऊया आणि आपल्याला लोखंडी कढईचाच इथे वापर करायचा आहे. तर सर्व मिक्सरमधलं मी हे काढून घेतलेली आहे पेस्ट, बघू शकता. आणि मस्त अशी कढईमध्ये आता मी चोवीस तासासाठी मी ही भिजत घालणार आहे. चोवीस तास पूर्ण आपल्याला लोखंडी कढईमध्येच हा आवळा भिजत घालायचा आहे आणि मस्त हा हेअर पॅक आहे तो रेडी होणार आहे. आता आपण इथे झाकण लावून ठेवून देऊया. आवळ्याचा हेअर डाय हा रेडी झाला आहे. कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे. चोवीस तासासाठी हे भिजत घातलं होतं. ज्या लोकांचे केस स्मूथ राहण्यासाठी, त्याचप्रमाणे केस ज्या लोकांचे खूप गळतात ते थांबण्यासाठी, त्याचप्रमाणे डॅन्ड्रफ होऊ नये आणि केस सिल्की होतात, केसांचा ग्रोथ वाढतो, त्याचप्रमाणे केस ज्या लोकांचे भरपूर असे पांढरे केस असतात ते काळे होण्यासाठी, त्याचप्रमाणे ज्या लोकांचे नवीन केस असे पांढरे यायला सुरुवात होतात अशा लोकांसाठी हे आवळा हेअर डाय बनवलेला आहे आणि त्याचा उपाय आहे ना तो खूप छान आहे. जवळजवळ तुम्ही हे नेहमी करतील ना तेवढे घरगुती उपाय चांगले असतात. तुम्ही हा उपाय करून बघा आणि एकदा करू नका तर जवळजवळ तुम्ही महिन्यातनं दोन ते तीन वेळा ट्राय करा, नक्की तुम्हाला ह्याचा रिझल्ट चांगला मिळेल, कारण कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. आता हे आवळा हेअर डाय आपण बनवलेला आहे तो कसा प्रकारे यूज करू शकतो ते मी तुम्हाला सांगते. तर आंघोळीच्या एक अर्धा तास अगोदर हा हेअर डाय केसाला लावून ठेवायचा. अर्धा तासानंतर तुम्ही कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर काय करायचं तर तुमच्याकडे जो शॅम्पू असेल त्या शॅम्पूने तुम्ही केस धुवून घ्या स्वच्छ आणि त्यानंतर एखादा सॉफ्ट टॉवेल वगैरे असेल त्याने केस कोरडे करून घ्या आणि मस्त असा हा तुम्हाला ह्याचा रिझल्ट चांगला मिळेल. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आज केसांसाठी व्हिडिओ दाखवलेले आहेत. आणि हा कसा लावायचा तर मी बऱ्याचशा आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी अशा अपलोड केल्यात, जर का तुम्ही त्या बघितल्या नसतील तर तुम्ही त्या बघून घ्या. म्हणजे तुम्हाला कुठलाही आपण जेव्हा हेअर डाय किंवा मेहंदी कशी लावायची हे व्हिडिओ मी बनवलेत आणि जर का आपण पुन्हा पुन्हा रिपीट ते दाखवले ना तर मग व्हिडिओ कसा मोठा होतो आणि बरेच जण मग स्किप करतात. आणि ह्याचा रिझल्ट खूप छान आहे. मी स्वतः यूज करत असते, माझ्या कस्टमरवर यूज करत असते, त्याचप्रमाणे मी कस्टमरलासुद्धा अशा चांगल्या चांगल्या गोष्टीची माहिती देत असते. तर तुम्ही जर का हा पॅक लावला तर तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला तर नक्की एक अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा. भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईक असतील, मैत्रिणी असतील त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही खूप छान केसांसाठी माहिती मिळेल. आणि त्याचप्रमाणे नवीन कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.